सेनापती संताजी घोरपडेंसारख्या शूर सेनापतीचा दग्याने खून होणे ही मराठा इतिहासातील खूप दुर्दैवी घटना आहे. साल सोळाशे त्र्याण्णव. संताजी आणि धनाजी हे दोघेही जिंजीच्या रक्षणार्थ दक्षिणेत उतरले तेव्हा जुल्फिकार खानने जिंजीला वेढा दिला होता आणि संताजी व धनाजी आल्यावर तो कचाट्यात सापडला. त्याने छत्रपती राजाराम महाराजांकडे त्यावेळी तहाची बोलणी सुरू केली. यावेळी सेनापती संताजींची अजिबात इच्छा नव्हती की कसलाही तह छत्रपतींनी मोगलांशी करावा, मोगलांना जाऊ देऊ नये, कापून काढावे असे त्यांचे मत होते. परंतु राजाराम महाराजांनी किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी म्हणून मोगलांना वेढा उठवून जायला सांगितले. छत्रपती राजाराम महाराजांच्या निर्णयामुळे सेनापती संताजी त्यांच्यावर नाराज झाले. त्याच दरम्यान संताजी व धनाजी यांच्यातील वाद विकोप्याला पोहोचले होते. संताजी हे शिस्तीचे कडक होते तर धनाजी हे वेळ प्रसंग पाहून माणसे आपल्या बाजूला घेण्याच्या प्रयत्नात असायचे. त्या त्यामुळे संताजींकडे असणारे अनेक सरदार संताजींच्या शिस्तीला कंटाळून धनाजींच्या बाजूला येत होते. यामुळे या वादात आणखी ठिणग्या पडल्या. यामध्ये संताजींनी अमृतराव निंबाळकर या धनाजींच्या बाजूला असलेल्या सरदाराला हत्तीच्या पायी दिले होते. ते अमृतराव निंबाळकर म्हणजे राजाराम महाराजांच्या जावयाचे चुलत भाऊ होते आणि त्यांची सख्खी बहीण ही नागोजी मानेंची बायको होती. सोळाशे पंच्याण्णवमध्ये मोगली फौजांनी संताजी आणि धनाजी यांच्या फौजांचा पराभव केला. यानंतर संताजी आणि धनाजींची या दोघांनीही राजाराम महाराजांच्या समोर एकमेकांविषयीचे चुकीचे पाढे वाचले होते. तेव्हा छत्रपती राजाराम महाराजांनी संताजींना सेनापती पदावरून दूर केले होते. यानंतर संताजींनी उघडपणे बंड पुकारले असले तरी त्यांना राजाराम महाराजांशी थेट लढण्याची ताकद नव्हती. जे सरदार पूर्वी मोगलांकडून स्वराज्यात आले होते ते संताजींना सेनापती पदावरून काढल्यामुळे पुन्हा मोगलाईत गेले. या सरदारांमध्ये नागोजी माने हे देखील होते. हे तेच नागोजी माने ज्यांची बायको म्हणजे संताजींनी ज्या अमृतराव निंबाळकरांना हत्तीच्या पायी दिले होते त्यांची सख्खी बहीण, म्हणजे अमृतराव निंबाळकर हे नागोजींचे मेहुणे. सोळाशे सत्त्याण्णवच्या सुमारास धनाजी जाधवांची मोठी फौज संताजींच्या मागे धावू लागली. अखेर संताजी कर्नाटकातून महाराष्ट्रात आले आणि याच दरम्यान म्हसवडच्या आसपास संताजींचा मुक्काम असताना नागोजी माने यांनी संताजींवर छुपा हल्ला केला, त्यांची हत्या केली. तेव्हा नागोजींनी संताजींचे मस्तक कापून ते ब्रह्मपुरीला घेऊन बादशाला नजर केले. यावरून संताजी आणि धनाजी यांच्यातील वाढणाऱ्या भांडणाचा फायदा औरंगजेबाने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष घेतलेला दिसून येतो. आधी आपण बादशाला सोडून गेलो होतो आणि आता पुन्हा रुजू झालो याची खात्री पटवण्यासाठी नागोजीने या गोष्टीचा दुहेरी फायदा घेतला होता. त्यावेळी बादशाच्या एका सरदारने, ज्याचे नाव लुक्तर खानने, नागोजीला सोळाशे सत्त्याण्णवच्या जुलै महिन्यात एक पत्र लिहिले. त्यात तो म्हणतो, संताजीला तुम्ही पळून जाऊ दिले नाही, जेणेकरून सरकारची नोकरी तुम्ही एकनिष्ठेने बजावत आहात हे समजून तुम्हाला क्षमा होऊन बादशाची मेहरबानी तुमच्यावर होईल. या सर्व कारणामुळे संताजी घोरपडेंसारख्या मातब्बर मराठा सरदाराचा दुर्दैवी अंत झाला.